नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आले अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रो करतो आता खूप खूप स्वागत. तर आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटलसुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता 15 नोव्हेंबर नंतर बांगलादेश हा भारतातून प्रचंड प्रमाणात सुरू करणार आहे या ठिकाणी कांद्याची खरेदी. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता. ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता 15 नोव्हेंबर नंतर बांगलादेश हा भारतातून प्रचंड प्रमाणात सुरू करणार आहे या ठिकाणी कांद्याची खरेदी. पण 15 नोव्हेंबर नंतर बांगलादेश हा भारतातून प्रचंड प्रमाणात कांद्याची खरेदी ही का सुरू करणार आहे? आणि 15 नोव्हेंबर नंतर जर बांगलादेशने भारतातून प्रचंड प्रमाणात कांद्याची खरेदी सुरू केली तर याचा 15 नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीने होऊ शकतो या ठिकाणी परिणाम. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तरे. या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती मनापासून आवडली तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या घडीची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता 15 नोव्हेंबर नंतर बांगलादेश हा भारतातून प्रचंड प्रमाणात सुरू करणार आहे कांद्याची खरेदी. पण 15 नोव्हेंबर नंतर बांगलादेश हा भारतातून कांद्याची खरेदी प्रचंड प्रमाणात का सुरू करणार? या खरेदीचा 15 नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कसा परिणाम होणार? चला सगळं घेऊयात आता समजून आणि उमजून.
जर आपण सर्वांनी बघितलं तर भारत जेवढा कांदा निर्यात करत असतो वर्षभरात, त्यापैकी एकटा बांगलादेश हा 33% कांदा खरेदी करत असतो. या गोष्टीचा विचार केला तर भारतातील कांदा बाजारभाव हे सर्वस्वी अवलंबून असतात बांगलादेशवरती आणि आपल्याला हे यंदाच्या वर्षी दिसलं, कारण बांगलादेशने यंदाच्या वर्षी भारतातून फक्त किरकोळ स्वरूपातच कांदा खरेदी केला आणि याच्यामुळे कांदा दर आजही दबावात आहे. मग अशा परिस्थितीमध्ये एक जाणून घेणं महत्त्वाचं आहे की 15 नोव्हेंबरपासून बांगलादेश हा प्रचंड प्रमाणात भारतातून कांद्याची खरेदी का सुरू करणार? तर लक्षात घ्या मित्रांनो, बांगलादेशमध्ये फक्त पुढचे 7 दिवस पुरेल एवढा कांदा शिल्लक आहे. नवीन कांदा 15 जानेवारीला येणार आहे. तोपर्यंत त्यांना स्वतःची गरज भागवण्यासाठी कांदा आयात केल्याशिवाय गत्यंतर नाही. जर असं नाही केलं तर तिथं कांद्याचा बाजारभाव भरमसाठ अगोदरच वाढलाय, आणखीन वाढू शकतो, ज्यामुळं आंदोलनंसुद्धा होऊ शकतात. आणि ही परिस्थिती बघून तिथलं जे सरकार आहे त्यांनी या ठिकाणी निर्णय घेण्याची तयारी दर्शवली आहे की लवकरच त्या ठिकाणी तिथले जे व्यापारी आहेत त्यांना IP परवाने दिले जातील. त्यामुळे IP परवाने मिळाले की लगेचच बांगलादेश हा भारतातून कांदा खरेदी सुरू करेल. या सर्व प्रोसेसला जवळपास 15 तारीख उजाडेल आणि ज्यामुळं 15 नोव्हेंबरपासून आपल्याला सुरुवातीला थोडी थोडी पण 4-8 दिवसांना जोरदार कांदा खरेदी बांगलादेशकडून होताना दिसेल. असं घडलं की सुरुवातीला कांदा भाव हे 15 तारखेनंतर सुधारायला सुरू होतील व कांदा बाजारभाव 30 नोव्हेंबरपर्यंत 2500 पार आणि आपल्याला डिसेंबरच्या मध्यावरती किंवा एंडपस्तोर 3000च्या वर जाताना दिसतील. अशा परिस्थितीत विक्रीचा विचार करत असाल तर माझा साधा सल्ला आहे, 15 तारखेनंतरच कांद्याची विक्री करा, ज्यामुळं आपल्याला होईल खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारात मग कांद्याचा जो बाजारभाव आहे तो कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती मला वाटते आपणास आवडली म्हणून व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करावं. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांच्या आजच्या वेळेत उदय लाड व्यक्त करतो खूप खूप आभार.